स्वर्गीय श्री धर्म धर्मवीर आनंद दिघे चौक, कल्याण नाका, bhiwandi या ठिकाणाहून आज वेगळा व्हिडिओ. आणि मी आज कामाला कसा जातो, कुठून जातो ते दाखवण्याचा एक प्रयत्न करणार आहे. अं, तुम्ही पाहू शकता धर्मवीर आनंद दिघे चौक या ठिकाणी मी उभा आहे आणि अनिलची वाट बघत आहे. तर अनिलला घेऊन मला कामाला जाणे. फोन आला अनिलचा, एक मिनिट हा. हॅलो, अरे उभा आहे पेपरवाला इथे. तू कुठल्या पेपरवाला इथे उभा आहे? मग ब्रिज खालच्या ना, तुमच्या एस टी जवळ का? मी तुझ्या घराजवळ आहे. आलो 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 आलो. मिसअंडरस्टँडिंग झाली. तो दुसरा पेपरवाल्या उभे इथे उभा आहे bhiwandi बस स्टँडवर आणि मी त्याच्या घराजवळ आहे. चला जाऊयात. चला, अनिल भेटलेला आहे. आता गाडी अनिलच्या ताब्यात आणि आपला व्हिडिओ. जय श्रीराम. पेट्रोल भरलेलं आहे आपण आणि वंजारपट्टी नाका फ्लायओव्हरवर आपण जाणार आहोत ब्रिजवर. अरे बघा रस्ता बघा, रस्ता बघा. अरे बघा एक्सटेन्शन बघा, रॉंग साईड मारून युटर्न मारणे म्हणून एक्सटेन्शन दिलेलं आहे. थंडी लागत आहे भयंकर. हा वंजारपट्टी नाका फ्लायओव्हर अनेकदा आपल्या व्हिडिओ दाखवले. अरे रस्ता नाही बनवलेला नाहीये, मला वाटलं रस्ता बनवला का काय लगेच. आणि इथे रॉंग साईड येणार आहे, तुम्ही बघू शकता. भिवंडीची शिस्त बघा, ते बघा फुल जाम करून ठेवलंय बघा. काय मतलब नाही. हा जो गाडीवाला हा रॉंग साईड चाललाय, तिकडून रॉंग साईड येतात. हे बघा रॉंग साईड चाललाय बघा, तिकडून रॉंग साईड बाईकवाला आलाय तो बघा. भिवंडीतली शिस्त जरा पण शिस्त नाही bhiwandi. आणि खड्डे तर बघा, रस्ता बघा, बा एकदम थर्ड क्लास क्वालिटीचे रस्ते. जराही रस्ता इथे गाड्या पूर्ण घासून गेलेल्या असतात. इथे बाजूला भिंत आहे, तुम्ही पाहू शकता रस्ता बघा. बापरे बाप, पूर्ण रस्ता साईडने कटिंग मारलेली आहे. हे बघा, हे बघा. वा. आपला साधारणतः चाळीस मिनिटाचा प्रवास आहे bhiwandi ते अं, वाशेरे आमने. तर आज टप्प्याटप्प्याने आजचा व्हिडिओ थोडा मोठा आहे, पण दाखवतो मी कुठून कसा कामाला जातो ते. सध्या भिवंडीतून वंजारपट्टी नाका फ्लायओव्हर आपण प्रवास करीत आहोत. पुढे मग चाविंद्रा, मग भिनार, मग vadpe, भोईरगाव हे सर्व करत करत आपण शेवटी ज्या ठिकाणी मी कामाला तिथे पोहोचणार नाही. आणि आपण अशा प्रकारे चाविंद्राच्या जवळ पोहोचणार आहोत.
आता जसे येताना मी सांगितलं होतं की अनिल वेगळ्या ठिकाणी होता, मी वेगळ्या ठिकाणी होतो. मिसअंडरस्टँडिंग झाली आमची. शेवटी सरते शेवटी मी अनिलला भेटलो आणि गाडी पेट्रोल भरलं, अनिलच्या ताब्यात दिली. आणि हा खंडूपाडा रस्ता आमच्या घरून येण्यावेळी आहे की रस्ता आहे, इथून सुद्धा आम्ही येतो. पूर्वी जेव्हा आम्ही लहान होतो त्यावेळेला आम्ही इकडे नदीवर पोहायला यायचो, या ठिकाणी नदीवर जायचो आम्ही. साधारणतः पस्तीस एक वर्षापूर्वीची गोष्ट. आणि हा पेट्रोल पंप आलेला आहे चाविंद्राचा, बंद आहे सध्या. सकाळचं पिरियड, सकाळी साडेसात वाजलेले आहेत. गार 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 थंडी आहे. क्या बात है, क्या बात. आणि इथे आपण चाविंद्राच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. इथे चाविंद्रा गाव आहे आतमध्ये. आणि इथे पेट्रोल पंप चाविंद्राचा, हॉटेल ग्रीनलँड, चाविंद्रातील सर्वात जुनं हॉटेल, जुनं हॉटेल आहे हॉटेल ग्रीनलँड. हे मोठे मोठे कंटेनर तुम्ही पाहू शकता. हा जुना आग्रा रोड, भिवंडी चाविंद्रा जुना आग्रा रोड. अनेक व्हिडिओ आतापर्यंत आतापर्यंत मी अपलोड केलेले आहेत. सतत वेगवेगळे रोड अपडेट, समृद्धी महामार्ग, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, वाडा भिवंडी रोड, मुंबईतील प्रोमेनेड, अनेक व्हिडिओ दिलेले. आज मी तुम्हाला दाखवतो मी कामावर जाताना कुठून जातो, कसं जातो ते. तर अशा प्रकारे आपण चाविंद्रा पार करून पोगाव फाट्याजवळ पोहोचलेलो आहे. इथे पोगाव गाव आहे आतमध्ये, इथे बोर्ड लावलेला आहे पोगावचा. आणि इथून दिंडीगरावर जाणारा रस्ता आहे. अरे इथे बोर्ड होता तो बोर्ड काढला गेला. भिवंडीचे प्रसिद्ध असा काश्मीरा ढाबा. आम्ही देखील कधी ढाब्यावर जेवायचं म्हटलं का काश्मीरा ढाब्यालाच पहिली पसंती देतो. तर बघा बाईकवर मागे बसलो मी, गेम खेळत बसलोय. बाईकवर मागे बसलो निदान आपण थोडं इकडे तिकडे लक्ष द्यायचं, आपण हे हल्ली ना काय वेगळंच चालतंय. आणि आपण भिनार गावात पोचलेलो आहोत. हा रस्ता कधीच बनणार नाही. या रस्त्यात त्या तर गाड्या अडकतात. हा इथला रस्ता आणि अजून एक पुढे मोठ्या मोठ्या गाड्यांचे टायर जेव्हा या खड्ड्यात जातात तर त्या गाड्या जागच्या जागी थांबून राहतात. दोन खड्डे आहेत भिनार गावात प्रसिद्ध असे. कुणीही इथे गाडी घेऊन आले त्या ठिकाणी आल्यावर घाबरता, अरे खड्डा आला आता काय करणार. माझ्यावर एक खड्डा बघा इथे हे गोण्या टाकलेल्या आहेत, गोण्या टाकलेल्या आहेत, थोड्या गाड्या फसतात इथे. अशा प्रकारे आपण चाविंद्रा भिनार वगैरे करत, बापरे कसली मोठी गाडी, रणगाडा फटकाडा काय काय चांदरा विनार करत करत आपण येवई फाट्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. डाव्या हाताला आपला जे ते निंबवली गाव आहे आणि उजव्या हाताला जे ते येवई गाव आहे. आणि कुमार निखिल तुकाराम केने हार्दिक अभिनंदन. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत त्यांनी पदक मिळवलेले आहे. भिवंडीची शान. आणि लवकरच आज कामाला निघाल्यामुळे जी भूक लागलेली आहे त्यासाठी आम्ही आता इथे नाश्त्याला थांबलेलो आहोत. फास्ट फूड सेंटर, नाश्ता तयार आहे की नाही बघूयात. मागे पण लवकर नाही तर इथेच थांबलेलो. लय टाइम खाल्ला आहे रे बाबा. चल चल, चल.
मला असं वाटलं का तुला पाव दिलेला आहे. अरे खरंच पाव नाही दिले.
हा ते गडबड आहे रे, चहा पण नाही भेटले. तिथं पहिले टाइम होतोय. आजचा बिल अनिलने पेड केलेला आहे. फास्ट फूड सेंटर. चला. हो, हेल्मेट हेल्मेट. धामणगावला जाणारी पाईपलाईन. शाळा पुढे शाळा आहे. उशीर झाला असल्यामुळे अनिल गाडी सुसाट चालवत आहे, परंतु अति घाई संकटात नाही. आता आत्ताच मी वाचलेलं आहे कुठेतरी, अनिलने वाचलं की ना माहित नाही. हे बघा धामणगाव नावाची पाटी. आणि आता काय मिनिटात vadpe येणार आहे आणि आपण वडपेपर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. नाश्त्यामध्ये मस्तपैकी मेंदू वडा खाल्लेला आहे. तीन पीस आलेले, भले बारीक होते पण तीन पीस मेंदू वडा होते. बाहेर कुठे असते दोन पीस आले असते पण थोडे मोठे असते. हे आलेलं आहे vadpe, vadpe जंक्शन. मुंबई मार्गे येणारा रस्ता, इकडे नाशिकला जाणारा रस्ता आणि vadpe फ्लायओव्हरचे काम सुरू आहे. आपण आपल्या चॅनल vadpe फ्लायओव्हरचा ब्रिजचा व्हिडिओ पाहू शकता विथ फुल डिटेल. कालच अपलोड केलेला आहे. हो, समृद्धी महामार्ग एक किलोमीटर अंतर, इथून एक किलोमीटर अंतर समृद्धी महामार्ग आहे. नाशिक इगतपुरी सरळ, Igatpuri highway private limited board लागलेला आहे.
एवढी मोठी गाडी रस्ता क्रॉस करण्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि इकडे प्रसिद्ध आहे शांग्रीला रिसॉर्ट. शांग्रीला रिसॉर्टचा थोडा पुढे आपण आलो का इथे समृद्धी महामार्गाची वळण आहे. हॉर्न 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 दे हॉर्न दे हॉर्न दे बिंदास. हॉर्न नाही आपला हॉर्न काय शोसाठी नाही ठेवलाय. पाहू शकता इथे नेहमीच वाहतूक कोंडी होते. पुढे घेशील तर प्रॉब्लेम होईल, कारण पुढे जे आहे तिथे चढायला प्रॉब्लेम होतो. नाशिक नागपूर ते पाहू शकता दोनशे मीटर अंतरावर, नाशिक नागपूरसाठी दोनशे मीटर अंतरावर वळण आहे आपल्याला. तर आपल्याला काय जाणं काय शक्य नाही, कारण आपण बाईकचे चाललेलो आहोत. धूल पाहू शकता किती धूल उडते. हा त्याच्या चल सोडू नको अजिबात, लगेच घुसशील मध्ये. तो आम्ही लिहिले शिवसेना जय महाराष्ट्र. चला केला सत्यानाश. हे बघा हे बघा हे असं असतं इथे रोजचं आहे, रोजच्या रोज प्रॉब्लेम आहे हा. हे बघा कुठून बाईक टाकले बघा. हे बघा इथून गाडी घसरू शकते. हे बघा हे बघा वाहतूक कोंडी बघा कशी इथे. कोणीही कशाही कुठेही गाड्या टाकतात. हा मुंबई नाशिक महामार्ग बनत असलेला ब्रिज, दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे. दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे काम एकदम आता कामाला सुरुवात केलेली आहे. हा जो डोंगर हा पूर्णपणे आता तोडला जाईल, फोडला जाईल. आणि तुम्ही पाहू शकता समृद्धी महामार्ग हे जे समृद्धी महामार्ग वळण आहे, इथे डोंगर पाहू शकता. आणि ह्यो खड्डा बघा, ह्यो खड्डा बघा. अपघाताला आमंत्रण देणारे रस्ते खड्डे. मुंबई नाशिक महामार्ग आपण कामाजवळ पोहोचलेलो आहोत. पोहोचलेलो आहोत म्हणजे अजून बरंच दूर आहे. बघा इथे सर्व बांधकाम पुढे घेतलेले आहे, कारण समृद्धी महामार्ग देखील मुख्य वळण राहणार आहे. पाहू शकता कामे सुरू आहे. हे समृद्धी महामार्गाच्या वळणाचे काम आहे, त्याच्याबद्दल मी अपडेट तुम्हाला लवकरच देईल. आणि अशा प्रकारे आपण saidhara interchange जो बनत आहे त्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि हे जे saidhara warehouse and logistic saidhara, आणि आपण saidhara interchange मधनं आतमध्ये घुसलेलो आहे, ज्या ठिकाणी मी कामाला होतो. आणि जसे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपले व्हिडिओ तुम्ही पाहत असाल saidhara interchange समृद्धी महामार्ग मुख्य वळण, त्याचे कामे तुम्ही पाहू शकता या saidhara warehouse and लॉजिस्टिकच्या आतमध्ये कसे चालू होते हे बघा.
हे बघा, इथे कामे सुरू आहे, समृद्धी महामार्गाचे काम आहे. खूप मोठी भिंत इथे बांधत आहेत. आणि इथनं जे आहेत ना, इथून पुढे गेलो का कुक्षे इंटरचेंज आहे, त्या ठिकाणाहून वलन राहणार आहे समृद्धी महामार्गावर जाण्यासाठी. ही भिंत मजबूत काम सुरू आहे. खतरनाक मोठी मोठी भिंत उभी केलेली आहे. हे वेअरहाऊस का पाडले समजत नाही पुढचे मला. हे बघू शकता इथे बघा, हा इथून पुढे ना हा रस्ता कुक्षे इंटरचेंज आहे. कुक्षे इंटरचेंज जो जो जोडला झाला रस्ता इथे त्या ठिकाणावर. आणि पुढे इथे रस्ता असा दुभागला जातो कुक्षे इंटरचेंजसाठी आणि एक समृद्धी महामार्गासाठी आमने इंटरचेंजला जाण्यासाठी. पाहू शकता इथे कसे कामे सुरू आहेत. आणि आता आपण पोहोचत आहोत ते भोईर गावातून निघालेलो आहोत. आपण चाललेलो आहोत कुक्षे गावात. खूप सुंदर गाव कुक्षे गाव. आणि ही कुक्षे गावाची कमान ग्रामपंचायत कुक्षे. आणि हे आहे कुक्षे गावातील हनुमान मंदिर. हे बघा हनुमान मंदिर कुक्षे गावातील. आणि इथे ग्रामपंचायत ऑफिस कुक्षे गावचा. भोईर गाव, बोरिवली, उसरवली, जांभूळपाडा, भावाले, वाकीपाडा, भरपूर गाव आहेत. इतक्या सर्व गावांना मिळून एक ग्रामपंचायत. आणि गाडी कुठल्या अँगलने अशी थांबलेली इथे.
आठ वीसला पोहोचल.
आणि हा आहे समृद्धी महामार्ग समोर दिसत आहे. त्या बाजूचं काम देखील मस्त चालू आहे. एक दोन दिवसांनी जाऊन अपडेट घेतो त्याचा. जसं की तुम्हाला बोललो कुठे इंटरचेंजवर वलन राहणार मुख्य, त्याचे कामे आता जोरात सुरू आहे. दोन दिवसात मी जाऊन अपडेट तुम्हाला देईल लवकरात लवकर. आणि या कुक्षे आमने गावांना जोडणारा ब्रिज, याचा देखील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला असेल, अपलोड केलेला असेल. इकडे आमने इंटरचेंज, इकडे कुक्षे इंटरचेंज, vadpe, वडपेहून गाड्या ज्या येतात ते इकडे आमने इंटरचेंज नाशिकच्या दिशेने जातात. आणि इथून कुठे शॉर्टकट असला पाहिजे जायला, शोधावा पाहिजे एखाद दिवस. रस्ता बघा, रस्ता बघा, भयंकर एकदम.
बरोबर हुशार आहे, वरनं हॉर्न द्यावं लागतं त्याला समजतो. प्रवेशद्वार जांभूळपाडा, आपण जांभूळपाडा जवळ आलेलो आहेत. हा गेट आहे आणि इथून आता कामाला आम्ही उतरण घेणार आहोत. या ठिकाणी या बसला आपण कामाला जातोय आणि इथून आम्ही वळण घेणार आहोत. ही जागा खूप भयंकर आहे. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ समोरून एक बाईक आलेली आहे. समोर समृद्धी महामार्ग आणि इथे बेकार मार्ग, एक बेकार मार्ग, एक समृद्धी महामार्ग, काले पाषाण, काले दगड आणि सर्व सुकलेले झाडे. पावसाळ्यात खूप जबरदस्त वाटतं इथे. खडतर प्रवास करत करत कंपनीच्या जवळ पोहोचलेलो आहे आणि आता काही मिनिटं काही सेकंदात मी कंपनीत पोहोचणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता समोर समृद्धी महामार्ग, समृद्धी महामार्गाने गाड्या चालू आहे. सूर्याच्या दिशेने कॅमेरा असल्यामुळे थोडा बुरकट बुरकट दिसेल, व्हाईट व्हाईट दिसेल तुम्हाला. गाडी आलेली आहे, हॉर्न द्यायचा मग तो थांबेल. आज आपल्यासाठी आपले मराठी व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे मी कामावर कसं जातो ते, आणि कामावर येत जात असताना तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ अपलोड करत असतो. आजचा व्हिडिओ इथे संपवतो.